नमस्कार, मी KokanchiRusshali आणि आज आपण आलोय पाचशे वर्ष जुनं मंदिर सातेरीचं बघण्यासाठी वेंगुर्ल्यामध्ये. तर चला बघूया. या देवीच्या नावावरूनच या गावाचं नाव पडलेलं आहे, तर ते कसं ते पण आपण बघणार आहे. आणि ज्याप्रमाणे कोल्हापूरच्या अंबाबाईच्या देवळामध्ये जसा किरणोत्सव होतो तसा किरणोत्सव इथे सुद्धा होतो. तर ती सगळी जी काय स्टोरी आहे ते पण आपण बघणार आहे. आता आपण मंदिरात आहे सातेरीच्या, पण इथे दुपारची वेळ असल्यामुळे कुणीच नाही आहे. कदाचित थोड्या वेळात कुणीतरी येईल, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. ही देवीची पालखी आहे चांदीची आणि ही कशा प्रकारे खरेदी केलेली आहे, तसेच या मंदिरातील ही मूर्ती जी काळ्या पाषाणामधील वाटते आपल्याला, पण ही काळ्या पाषाणातील मूर्ती नाही, ती कशी बनलेली आहे आणि ती पालखी कशी खरेदी केलेली आहे याची सर्व माहिती आपल्याला मंदिरातील पुजाऱ्यांनी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा.
मी आनंद नारायण परब, वेंगुर्ला सातेरी मंदिरचे पुजारी. तर या देवळाबद्दल तुम्हाला आता थोडीशी माहिती सांगतो मी. तर हिचं मुग मूळ स्थान हे अणसूरला आहे. अणसूरला आमचा एक पूर्वज नेहमी पूजा करायला जायचे आणि ते वृद्धापकाळ झाल्यानंतर एका घाटीवर येऊन झोपले. झोपल्यानंतर त्यांना स्वप्नात आलं की आता उद्यापासून तुला येता येणार नाही, तरी मी तू जिथं गायचा पाना सुटेल तिथं मी हजर असेल असं त्याला सांगितलं. त्यामुळे तो घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची गाय एका डोंगरावर पाना सोडत होती. तर त्याने पाहिलं तर पाना सोडताना तिथं एक वारूळ उत्पन्न झालं. त्या वारुळाला उत्पन्न झाल्यानंतर त्याला आलं लक्षात आलं की आपली देवी आपल्यासाठी धावून आलेली आहे, म्हणून त्याने मिठी मारली.
हम्म.
मिठी मारल्यानंतर ती देवी तेवढीच राहिली, म्हणून या वेंगुर्ल्या गावाला वेंगुर्ला हे नाव पडलेलं आहे. वेंग मारून जे उरलं ते वेंगुर्लं असं.
अ, कोणत्या भाषेमध्ये वेंग आणि अ, उरले म्हणतात ते?
हां हां
वेंग आणि उरले तर ते कोणत्या भाषेमध्ये त्या अ, शब्द आहे तो वेंग?
हां आपल्या मराठी गावठी भाषेत, म्हणजे गावठी, हो हो, वेंगुर्ले, वेंग मारून उरलं ते वेंगुर्लं असं आहे.
गावठी भाषेमध्ये म्हणतात. अच्छा. हां हां. वेंगुर्ले. हम्म हम्म.
तर हे पांडवकालीन मंदिर आहे. हे आता आजपर्यंत कोणाला म्हणजे आमच्या पिढीला तरी किंवा आमच्या अगोदरच्या पिढीला माहीत नाही की कधी बुवा हे मंदिर बांधलं होतं ते. हे आणि बोललं जातं की हे पांडवकालीन मंदिर आहे. त्यावेळी पांडवकालीन पांडवांची इथं चित्र होती. आता काही काळ असतं दुरुस्तीत ती लुप्त झालेली आहे.
हम्म.
तर इथं नवरात्र उत्सव, जत्रोत्सव असे बरेचसे उत्सव होत असतात. तर नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवस पारंपरिकप्रमाणे भजनं होतात. तसंच देवीची नऊ रूपात वेगवेगळ्या रूपात चित्र दाखवली जातात आणि मोठ्या उत्सवात हा नवरात्र उत्सव चालू साजरा केला जातो. या दिवशी भाविक लोक भरपूर गर्दी असते. नऊ दिवस त्यांची प्रचंड गर्दी असते आणि लोक त्या देवीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. तसंच त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी जत्रोत्सव मोठ्या प्रमाणात भरतो आणि त्या दिवशीसुद्धा रामेश्वर मंदिरची पालखी येते आणि सातेरी मंदिरची पालखी अशी प्रदक्षिणा होऊन मोठ्या प्रमाणात जत्रोत्सव साजरा केला जातो.
हम्म.
त्यानंतर नाट्योत्सव होतो आणि उत्सव साजरा केला जातो.
हम्म.
अशा प्रकारे उत्सव साजरे होत असतात. तसाच देवीचा वाढदिवस साजरा केला जातो. आता बरेचसे उत्सव साजरे केले जातात.
हम्म.
लांब लांबून ते बाकी भाविक येतात आणि त्यांची बाकी तर पूर्ण होतात आणि त्यामुळे लोक परत परत येऊन देवीला आपल्या गारणं सांगतात आणि आपली मनोकामना पूर्ण करून घेत असतात.
हम्म. हम्म. आणि अ, लाकडाचा वापर केलेला नसेल ना?
हां, तर हे देऊळ आहे ते पूर्णतः जांभ्या दगडाचं आहे आणि त्या पुरणकाली असल्यामुळे त्या जांभ्या दगडाचं आहे. इथं कुठे त्या लाकडाचा वापर केलेला नाही, फक्त दरवाजासाठी फक्त लाकूड वापरलेलं आहे. याचा पूर्णतः हे जांभ्या दगडाचा आहे. याच्यासाठी सिमेंट कॉन्क्रीट वगैरे केलेलं नाही आहे. आता फक्त फरशी बसवलेली आहे, त्यामुळे ते आधुनिकरणाचा याच्यात दिसतं.
हम्म. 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 त्याच्या मागे काही कारण असं आहे काय लाकडाचंच फक्त वापरायचं?
नाही नाही, तसं काय कारण नाही, पण पूर्वीच्या काळी तसंच वापरायचं की दा जांभ्या दगडाचीच मंदिरं बनवायची.
हम्म. हम्म. हम्म.
बरीचशी मंदिरं ही जांभ्या दगडाचीच बनवलेली आहेत.
बरोबर.
तसंच या मंदिरामध्ये महालक्ष्मीला कोल्हापूरला कसं दोन वेळा किरणोत्सव होत असतो, त्याप्रमाणे आपल्या सातेरी मंदिरमध्ये पण किरणोत्सव दोन वेळा होतो.
हम्म.
ते किरण देवीच्या मुकुटावर पडतात. त्याच्यासाठी मार्च महिन्याची तीन चार पाच तारीख आणि ऑक्टोबर महिन्याची पाच सहा सात तारीख असा किरणोत्सव दोन वेळा होत असतो. ते सुद्धा पाहण्यासाठी भाविकांची फार गर्दी झालेली असते आणि त्याचा लाभ सर्व भाविक घेत असतात.
हम्म. अच्छा, म्हणजे हे इकडून असं इथून
इथून नाही, ते वरून वर एक झरोका आहे, या माडीला आहे, माडी आहे ना, मा माडी आहे, तिथून जाव, इथून हा दरवाजा उघडला ना तर वर गेल्यानंतर हा एक झरोका आहे असा, ते वरून किरण त्या झरोक्यात जातात, झरोक्यावरून ते देवीच्या तिकडे जातात.
अच्छा, म्हणजे आपल्याला तो दिसत नाही वरच्या साईडला. हां हां हां. वरती जाता येते. हां हां. अच्छा.
तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर मी दाखवू शकतो, ते मंदिरात गेल्यानंतर दाखवू शकतो कशी पडता येते.
जाऊया.
हां, चल इथं उभं राहिलं ना, इथं अजून इकडे इकडे जाऊ, इथं उभे राहा तर ते बाहेरची काच दिसते का बघा.
हां हां हां. होय होय होय.
हां, तिथून ते किरण या झरोक्यातून येतं आणि सरळ देवीवर पडत असं.
बरोबर बरोबर. असे वरती म्हणजे माथ्यावरती असे येतील तिच्या पडतील.
हां, माथ्यावर पडतं चांगल्या प्रकारचा गोल सूर्य पडतो.
हां हां हां. अच्छा. आता सुद्धा चमकतंय ते.
हां, आता उद्या तीन चार तारीखला आहे.
सकाळी
हां, सकाळी सात चाळीसला पडतो.
सकाळी मंदिरात येतात सगळे असे ब- ह्याला.
सहा वाजता पण लावून लोक येतात आणि बसतात इथं.
हो,
<laughs> हा, बघण्यासाठी.
बघण्यासाठी फक्त.
आधी जाहीर केली जाते तारीख, तिकडे लिहून ठेवतो बाहेर, मग लोक वाचतात आणि हां ते व्हॉट्सअपवर टाकतो असं असं किरण होणार आहे, मग त्यावेळी लोक येतात.
हां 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 हां. मग त्या दिवशी सकाळी येतात असे. हां हां. हां हां. अच्छा, म्हणजे बघण्यासारखं असेल एवढ्या सकाळी मंदिरात एवढी लोक असणं.
हां, सात चाळीसला बरोबर तीन मिनटं असतं, जास्त नसतं, तीन एक मिनटं असतं, नंतर जातं.
हो ना. हां हां हां. अच्छा अच्छा.
हां
म्हणजे त्या अँगलमध्ये तो सूर्य आल्यानंतर तिथे किरण येऊन मग ती तेवढ्या वेळामध्ये हे होणार.
हां, बरोबर. सूर्य असा तो जात असतो ना, तो बरोबर त्या दिवशी तिकडे येतो.
हां हां हां, बरोबर. तेव्हा तिथे येतं.
तीन दिवस असतो.
मग ही जी अ, केलेलं आहे रचना, ही आधी खूप आधीपासूनच आहे म्हणजे अ, पाचशे वर्ष झाली ना मंदिराला, तेव्हापासून ते असंच आहे.
कधी? हां, तेव्हापासून आहे, तेव्हापासून आहे.
अच्छा.
मध्ये ते एक आराग असं बांधलं होतं, त्यामुळे ते बंद झाले.
हां हां हां.
मग माझ्या लक्षात आलं की ते बा काहीतरी अडकतंय, सूर्यकिरण पडतंय पण बाजूला पडतंय, मग ते काढलं आणि जरा खाली ते पुन्हा होतं तसं झालं.
हां हां. अच्छा, पुन्हा होतं तसं केलं ते. हम्म, हम्म.
तेहतीस किलोची पालखी आहे चांदीची.
तेहतीस किलो.
हां,
मी मगासपासून बघते, मला दगडी वाटलं ते.
नाही नाही, वारुळाची माती आणली जाते आणि ती चाळून काय केली जाते, त्याच्यात दूध घातलं जातं, अत्तर घातलं जातं आणि त्यामुळे ते बनवले जाते.
हां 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 कोणत्या वारुळाची म्हणजे आणली जाते माती?
वारूळ असतात बाहेर बाहेर असतात ना, उगवतात शेतात बितात, तिथून आणली जाते.
हां हां अच्छा. हां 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 तेच म्हटलं मी, कारण की मला वारूळ दिसलं नाही.
गाडीभर माती लागते मोठी.
आता सातेरीचं मंदिर म्हटल्यावर वारूळ असते ना,
आणि ही दहा वर्षांनी काढतात आणि परत लिपली जाते, परत लिपली जाते दहा एक वर्षांनी.
परत तशीच बनवतात.
असं पूर्ण मातीची आहे.
अच्छा, वाटत नाही खरं बघून ते. मग ते जो हो तो ज्याला जो रंग आहे तो दिला जातो काळा रंग तो दगडासारखा.
हां, वाटत नाही की दगडी दगडी आहे असं वाटतं ते. हां, रंग म्हणजे हां, तेल काढतात, तेल बुक्का घालून तेल काढतात.
हां हां बुक बुक्का घालून तेल काढून तो म्हणजे कलर तयार होतो असा.
हां काढतात, त्यामुळे ते काळं दिसतंय.
अच्छा,
<laughs> आणि डोळे बिळे मग त्याला लावले जातात.
बरोबर. मी शोधत होते वारूळ, मला मागे की काय वाटलं.
हो, साड्या पण खूप येतात देवीला, साड्या खूप येतात, कितीतरी येतात.
साड्या ओटी ओटी भरतात ते.
हां, दरवर्षी रोज साडीने ओटी भरतात बरेचसे बायका लोक.
हां हां हां
तरी दीड लाख रुपयाची वर्षाला विक्री होते साड्यांची, एवढ्या साड्या येतात.
हो, बापरे. मग ते परत मंदिरासाठी तुम्ही त्याचा यूज करताय पैशांचा.
<laughs> हां, ते वापरतो मंदिरासाठी पैसे.
हां बरोबर.
आता तो एक दहा वर्षाची जमली ती पालखी करून टाकली त्या पैशाची.
काय ते? हां, पालखी केली, बरोबर.
हां, असं ते पालखीला घातले ते पैसे आणि पालखी बनवली.
हम्म, हम्म, हम्म. मूर्ती खरंच म्हणजे बघत राहावीशी अशी आहे.
नवरात्रात छान दिसतं. त्याच्या मागे ही देवी आहे ना, ती उत्सव मूर्ती आहे आमच्या तिकडे, ती आम्ही सजवली आहे मागे.
हां हां हां
म्हणजे ही देवी आणि ती मागे असं वेगळी
म्हणजे ती मिरवणूक काढणार ती वेगळी मूर्ती असते ती ती उत्सव मूर्तीची.
ही नेतो. हो, ती उत्तम मूर्ती तो नेतो, उत्तम मूर्ती नेतो.
हां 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 बरोबर.
वेगवेगळी डुकं बनवतो नऊ अशी.
हां हां
महालक्ष्मी पण बनवतो कोल्हापूरची, ते तशी तुम्हाला वाटणार तिथं उभा राहिलं तर वाटणार की महालक्ष्मीच्या देवळात तुम्ही उभे आहात असं वाटणार, एवढं सुंदर बनतं.
हां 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 सेम टू सेम. ह्याच्या मागे वारूळ वगैरे नाही आहे ना?
वाळू नाही, आतमध्ये खाली आहे, देवीच्या खाली आहे.
फक्त खाली आहे. हां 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 आणि मूर्ती ती पण वारुळाच्या मातीनंच हे केलेली आहे.
हां, मातीची आहे. हां.
तर हा होता आजचा माझा व्लॉग सातेरी देवी मंदिराचा. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली काय, आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.